जय भीम. भीमसैनिक V90 या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण भीमा कोरेगावकडे चाललो आहे. जाताना नगरच्या पुढे गेल्यानंतर बायपासच्या पशीच एक दुकान लागलेलं आहे. तिथं झेंडे, बांबू हे सर्व भेटत आहे. चला तर बघूया. हे बघा, झेंडे, बांबू वगैरे भेटत आहे आपल्याला आणि इतर पण साहित्य, शाली वगैरे काही लागलं तर सर्व भेटेल. हे बरेचसे भीमसैनिक आहे या ठिकाणी, जे भीमा कोरेगावला चालले ते झेंडे वगैरे गाड्यांना घेत आहे. चला तर आपण यांचे नावं विचारूया. कुठून आले आपण? कुठून आलात?
आम्ही मेकर, बुलढाणा.
बुलढाणा. बुलढाण्यावरून आले. कधी निघले होते?
सकाळी. सकाळी.
सकाळी किती वाजता? 12 वाजता. चला, जय भीम. भेटू पुढं. आम्ही तिकडे चाललो बाईकवर. हे बघा, झेंडे भेटतील. तुम्ही कुठून आले? सोनाई. कुठं हो? शनी शिंगणापूर, आपल्याच भागातले. हे बघा, यांनी झेंडा घेतला, हे गाडी लावताय. काय नाव आपलं? रोहित गवळी. कुठले? सोनाई, शनी शिंगणापूर. चला तर यूट्यूब लाईव्हमध्ये भेटू आपण स्तंभापाशी, विजय स्तंभापाशी.